नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या वेतनात दहा टक्के वाढ व वाहतूक भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर जी आर पुढील प्रमाणे पाहूयात. एक, दहा टक्के वेतनवाढ. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या सदर निर्णयानुसार समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रम अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मानधनातील माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते माहे मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमधील दहा टक्के वाढीच्या फरकाची रक्कम अदा करणे कामी रुपये पाच कोटी पाच लाख सत्याहत्तर हजार एकशे एकोणतीस रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदरचा निधी वितरित करताना वित्त विभागाकडून नमूद करण्यात आलेल्या अटी शर्तीची पूर्तता होईल याकडे लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयाचा फायदा हा समग्र शिक्षा अभियान अंतर्गत कार्यरत पाच हजार सहाशे त्रेचाळीस कर्मचाऱ्यांना होणार आहे. वाहतूक भत्ता वाढ. अपंग समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाकडून निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार वाहतूक भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यानुसार माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमधील वाहतूक भत्ता अदा करणे कामी एकूण चौवेचाळीस लाख तीन हजार सातशे रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. धन्यवाद.